मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये हे वितरणाला सुरुवात झालेली आहे. परभणी जिल्ह्यापासून याची सुरुवात देखील झालेली आहे. तर तुम्ही जर परभणी व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यातून असाल तर तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा कधी मिळणार आहे, तर त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील, त्याचबरोबर कोणत्या विभागातील किती जिल्हे पात्र आहेत, किती शेतकरी पात्र आहेत, त्यांना हेक्टरी किती पीक विमा मिळणार आहे, त्याचबरोबर किती तारखेला मिळणार आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झाली होती, नुकसान झालेलं होतं, शेतकऱ्यांचं सरसकट पिकं वाहून गेलेली होती. अशाच शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा लागली होती ते पीक विम्याची. त्याचबरोबर दिवाळी गोड करण्यासाठी पीक विमा मिळणार होता, तो नाही मिळाला. त्यानंतर आचारसंहिता लागली, आचारसंहितेनंतर 2 डिसेंबर तारीख देण्यात आलेली होती, 2 डिसेंबरनंतर 7 डिसेंबर तारीख देण्यात आलेली. त्यानंतर अशा तारखेवर तारीख देत देत आता 11 डिसेंबरपासून एका का होईना कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे पीक विमा वाटपाला, तो म्हणजे परभणी जिल्ह्यासाठी. परभणी जिल्ह्यातील 540 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आणि तो वितरणाला देखील सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही जर परभणी जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला पीक विमा मिळाला का किंवा मिळाला की नाही हे मला कमेंट करून सांगा. आता उर्वरित जिल्हे आणि बाकी जिल्ह्यांविषयी माहिती घ्यायची झाली तर बाकी जिल्ह्यांना जवळपास 26,48,029 शेतकऱ्यां जे पात्र आहेत त्यांना जवळपास 2,00,920 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी लवकरच त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्याची तारीख मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर जवळपास या संदर्भात आता जे जे उर्वरित जिल्हे आहेत त्यांच्यासाठी GR देखील निर्गमित करण्यात आलेली आहे आणि त्या GRच्या माध्यमातून तारीख देखील सांगण्यात आलेली आहे आणि ते जिल्हे ते विभाग हे सुद्धा सांगण्यात आलेले आहेत. तर नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली असली तरी बी अद्याप वाटप झालेली नव्हती, परंतु 11 डिसेंबरपासून परभणी जिल्ह्यासाठी ही नुकसान भरपाई वाटप झालेली आहे आणि 2920 कोटी 57,50,000 रुपये मंजूर देखील करण्यात आलेले आहेत. तर त्यापैकी छत्रपती संभाजीनगर विभागाबाबत सर्वात अगोदर आपण माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्ह्यासाठी 2,82,000 शेतकऱ्यांना जवळपास 412 कोटी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्या या सर्वांची मी तारीख व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यासाठी, हिंगोली जिल्ह्यातून बऱ्याच कमेंट येत होत्या की बाबा आमचा पीक विमा मिळणार की नाही. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिशय आनंदाची गोष्ट आहे की तुमचासुद्धा परभणीनंतर तुमचासुद्धा पीक विमा वाटप होणार आहे. तर 2,96,779 शेतकऱ्यांना जवळपास 419 कोटी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अगोदर हिंगोली जिल्ह्यासाठी फक्त आणि फक्त 150 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला होता, त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि हिंगोलीसाठी आता 419 कोटी 48 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यासाठी बघायचं झालं तर नांदेड जिल्ह्यातील सुद्धा 25% अग्रिमचे शेतकरी वाट बघत होते त्यांच्या पीक विम्याची. तर नांदेड जिल्ह्यातील जवळपास 7,83,915 शेतकऱ्यांना जवळपास 812 कोटी 38 लाखाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा निधी फिक्स नव्हता अगोदर नांदेडसाठी सुद्धा कमी रक्कम मंजूर करण्यात आलेली होती, परंतु 812 कोटीची मागणी करण्यात आली आणि 812 कोटी जवळपास आणि 38 लाख रुपये एवढा निधी नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यासाठी बघायचं झालं तर 18,00,786 शेतकऱ्यांना 221 कोटी 81 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा बीड जिल्हा बघायचं झालं तर बीड जिल्ह्यातील जवळपास 5,62,214 शेतकऱ्यांना जवळपास 520 कोटी 94 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यासाठी सुद्धा अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरविषयी माहिती घ्यायची झाली तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 2,57,447 शेतकऱ्यांना जवळपास 234 कोटी 26 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा विभाग बघूया, नागपूर विभाग. तर नागपूर विभागामध्ये जवळपास वर्धा जिल्ह्यासाठी 1605 शेतकऱ्यांना 2 कोटी 83 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जवळपास बघायचं झालं तर वर्धा जिल्ह्यातून खूपच कमी शेतकरी संख्या दिसून आलेली आहे. आता त्याचं कारण काय आहे, तुम्ही जर वर्धा जिल्ह्यातून असाल आणि तुम्हाला जर या शेतकरी पात्र लिस्टमध्ये नाव नसेल आलं तर मला कमेंट करून सांगा. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नागपूर जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्यातील जवळपास 152 शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त 152 शेतकऱ्यांना 24,48,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झालं तर गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 27,012 शेतकऱ्यांना 26 कोटी 29 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर भंडारा जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर 8,497 शेतकऱ्यांना 10 कोटी 2 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नागपूर विभागातून जरा जवळपास कमी प्रमाणात शेतकरी संख्यासुद्धा दिसून येत आहे आणि निधीसुद्धा कमी प्रमाणात दिसून येत आहे. म्हणजे याचा एकंदरीत बघायचं झालं तर नागपूर विभागात जवळपास नुकसान जास्त झालेलं नाही असं वाटत आहे. तुम्ही जर नागपूर विभागातून असाल या जिल्ह्यांपैकी तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुमच्याकडे नुकसान होऊन सुद्धा कमी रक्कम मिळाली का हे मला कमेंट करून सांगा. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झाला तर वर्धा जिल्हा 217 शेतकऱ्यांना 41,48,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यासाठी 3,952 शेतकऱ्यांना 3 कोटी 27 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यासाठी बघायचं झालं तर 28,000, आता हे विभागानुसार असते ना, काही हे अगोदरचं आपण जे बघितलं ते नागपूर शहरी होता, आता हे ग्रामीण बघू. नागपूरसाठी 28,604 शेतकऱ्यांना जवळपास 64 कोटी 41 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचं झालं तर चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर चंद्रपूर जिल्ह्यामधील 851 शेतकऱ्यांना जवळपास 82,41,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आणि शेवटचा जिल्हा नागपूर विभागातला बघायचं झालं तर वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यात जवळपास 4,187 शेतकऱ्यांना 3 कोटी जवळपास 9 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता हे दोन प्रकारचे वर्धा जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई झालेली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरची वेगळी, मी स्टार्टिंगला जी सांगितली होती ती ऑगस्ट आणि सप्टेंबरची होती आणि आता जी सांगितलेली आहे ती आहे ऑगस्ट जवळपास जून, जुलै, ऑगस्टची. तर दोन टप्प्यात वर्धा जिल्ह्यात नुकसान झालेलं होतं आणि त्यानुसार शेतकऱ्यांना मंजुरी निधीसुद्धा मंजूर झालेले आहेत. दोन्ही टप्प्यातले नुकसान धरून शेतकऱ्यांना आता दोन्ही प्रकारचे नुकसान भरपाई मिळणार आहे. ही वर्धा जिल्ह्यासाठी सुद्धा अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. तर मित्रांनो यापुढचा नाशिक वगैरे विभाग आणि त्यानंतर जे दुसरे विभाग बघायचे असतील तर तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवायचं असेल, जेणेकरून मी यानंतरचा व्हिडिओ नाशिक वगैरे या बाकीचे जे उरलेले विभाग आहेत त्यांच्याविषयी मी पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे, कारण की हा व्हिडिओ जास्त मोठा होऊ शकतो.
तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुमच्या शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याला मदत होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये हिंगोली, नांदेड आणि त्याचबरोबर जे जे जिल्हे बाकी आहेत यवतमाळ वगैरे त्या जिल्ह्यांविषयीसुद्धा मी माहिती सांगणार आहे. तर त्या त्या जिल्ह्यांची सुद्धा मी तारीख सांगणार आहे. आता पुढच्या व्हिडिओसाठी वाट बघायची असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या यूट्यूबच्या चॅनलवर मिळून जातील. धन्यवाद.